धामणगाव रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार असून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे भवितव्य ठरणार आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि पोलीस यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. संपूर्ण शहराचे लक्ष आता निकालाकडे लागले आहे.
धामणगाव रेल्वे नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही प्रक्रिया दोन डिसेंबर रोजी पार पडली होती. नागपूर खंडपीठाच्या आदेशानुसार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी प्रक्रिया राबविण्यात येणार. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर स्ट्रॉंग रूम परिसरात पोलीस प्रशासनाकडून कडेकोट व सशस्त्र बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली. मतमोजणीसाठी एकूण सात टेबलांची आवश्यकता करण्यात आली असून त्यापैकी सहा टेबलांवर ईव्हीएमद्वारे मतदानाची मोजणी तर एका टेबलावर पोस्टल बॅलेटची मोजणी करण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि नगर परिषद विभागातील एकूण चौपन्न अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. याशिवाय पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि इतर सहाय्यक कर्मचारी मिळून सुमारे दीडशे जण मतमोजणी प्रक्रियेत सहभागी असणार आहेत. मतमोजणी चार फेऱ्यांमध्ये पार पडणार आहे. पहिल्या फेरीत तीन प्रभागांची, दुसऱ्या फेरीत तीन प्रभागांची, तिसऱ्या फेरीत तीन प्रभागांची तर चौथ्या व अंतिम फेरीत प्रभाग क्रमांक दहाची मतमोजणी होणार आहे. सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून दुपारी एक वाजेपर्यंत मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. सध्या बंद ईव्हीएम मतपेट्या आणि पोस्टल बॅलेटमध्ये नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे राजकीय भविष्य कैद आहे. रविवारी होणाऱ्या मतमोजणीकडे संपूर्ण धामणगाव रेल्वे शहराचे लक्ष लागले आहे.
धामणगाव रेल्वे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचे मतदान दोन डिसेंबर रोजी या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. त्याची मतमोजणी उद्या दिनांक एकवीस डिसेंबर रोजी आपण या ठिकाणी घेणार आहोत. मतमोजणीसाठी एकूण सहा अधिक एक असे सात टेबल तयार करण्यात आलेले आहेत. सहा टेबलवर प्रत्यक्षात ई व्ही एमची मतमोजणी होणार आणि एक टेबल जो आहे तो पोस्टल बॅलेटसाठी या ठिकाणी मतमोजणीसाठी ठेवण्यात आलेला आहे. तहसील, पंचायत समिती आणि नगरपालिका असे तीन विभागाचे मिळून साधारणतः चोपन्न वेग चोपन्न कर्मचारी अधिकारी हे प्रत्यक्षात मोज मतमोजणीसाठी संबंधित आहेत आणि प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि पोलीस विभागाचे मिळून साधारणतः दीडशे कर्मचारी मतमोजणीसाठी मतमोजणीच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सामील आहेत. चार फेऱ्याचं चार फेऱ्यामध्ये मतमोजणी करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पहिली पहिल्या फेरीमध्ये तीन प्रभाग, दुसऱ्या फेरीमध्ये तीन प्रभाग, तिसऱ्या फेरीमध्ये तीन प्रभाग आणि चौथ्या फेरीमध्ये एक प्रभाग, प्रभाग क्रमांक दहा, अशा प्रकारे चार फेऱ्यामध्ये ही मतमोजणी प्रक्रिया या ठिकाणी आम्ही पार पाडणार आहोत आणि साधारणतः बारा ते साडेबाराच्या मधामध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.
दिनांक दोन तारखेला धामणगाव सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया ही पार पडली होती. नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार मतमोजणी ही एकवीस तारखेला होणार आहे. स्ट्रॉंग रूममध्ये पोलीस प्रशासनाने मोठे बंदोबस्त लावले होते. उद्या होऊ घातलेल्या मतमोजणी प्रक्रियेसाठी धामणगाव तहसील परिसरामध्ये मोठी अशी प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आली आहे. उद्या मतमोजणी सकाळी दहा वाजतापासून प्रक्रियेला सुरुवात सुरुवात होणार आहे. धामणगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकासाठी उभे असलेले नगराध्यक्ष, नगरसेवक यांचे भवि भविष्य ह्या मतपेटीमध्ये बंद असून उद्या त्या मतपेटी उघडल्या जाईल, निकाल लागेल आणि कोण विजय विजयी होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सिटी न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
तर रविवारी होणाऱ्या मतमोजणीतून धामणगाव रेल्वे नगर परिषदेचा नवा सत्ताधारी ठरणार आहे. कोणाच्या गळ्यात यशाची माळ पडणार आहे तर कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार आहे, हे काही तासात स्पष्ट होईल.